थायरॉइडची लक्षणं जर दिसत असतील, आपण वारंवार एपिसोडमध्ये बोलत आलोय थायरॉइडच्या लक्षणांबद्दल, तर मग पहिल्या टेस्ट कुठल्या करणं गरजेचे आहे किंवा त्या करायच्या आधी कुठली काळजी घेणं अपेक्षित आहे, कुठली पथ्य पाळणं अपेक्षित आहे?
हं, हं. हो, हो, हो. ओके. येस. सो सगळ्यात आधी टेस्ट कुठल्या करणं गरजेचं आहे.
बरोबर.
सो लक्षणं आपल्याला दिसतायत, तर त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची टेस्ट आपल्याला करायला लागते ती म्हणजे थायरॉईड फंक्शन टेस्ट.
बरं.
ज्याच्यामध्ये T3, T4 आणि TSH या तीनही हार्मोन्सचं इव्हॅल्युएशन केलं जातं आणि जे हार्मोन्समध्ये चढ-उतार आहेत त्यानुसार आपल्याला राईट डिसिजन घेता येतो, की एक्झॅक्ट कुठल्या पद्धतीचा थायरॉईडमध्ये आपण आहोत.
बरोबर. हं, हं. बरं.
सो ह्या अगदी बेसिक गोष्ट आहे थायरॉईडच्या दृष्टीने. पण त्याच्या बरोबरीनेच ज्यावेळेला आपल्याला थायरॉईडच्या इतर सिम्प्टम्ससुद्धा दिसत असतात किंवा आपल्याला काही गोष्टींचं डायग्नोसिस करायचं आहे त्या सिम्प्टम्सनुसार, तर त्याच्या बरोबरीने आपल्याला इतरही काही टेस्ट करणं गरजेचं असतं.
बरं.
सो थायरॉईड फंक्शन टेस्टबरोबरच अजून एक महत्त्वाची टेस्ट आपल्याला करणं गरजेचं आहे, ती म्हणजे लिपिड प्रोफाईल.
हं, हं.
कारण थायरॉईड हार्मोन्सचा खूप महत्त्वाचा रोल आपल्या हार्टच्या कंडिशनवरती सुद्धा असतो.
बरं.
सो कोलेस्ट्रॉल लेव्हल्स काय स्टेजमध्ये आहेत आणि हार्टवरती त्याचा काही परिणाम दिसायला सुरुवात झालेली आहे की नाही, यासाठी आपल्याला ती गोष्ट चेक करणं गरजेचं आहे. त्याबरोबरच HbA1cसुद्धा आपण चेक करणं गरजेचं असू शकतं. कारण जेव्हा हे हार्मोनल इम्बॅलन्स होतो आहे, त्याचा परिणाम आपल्याला पॅनक्रियाजवरती सुद्धा होताना दिसतो आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये जे होणारे इन्फ्लमेशन आहे, त्यामुळं आपल्याला शुगर लेव्हल्समध्ये सुद्धा फ्लक्च्युएशन्स दिसू शकतात.
एक्झॅक्टली. हं.
सो अगदीच फास्टिंग ब्लड शुगर किंवा PP blood sugar check नाही केलं तरी हरकत नाही. पण HbA1c check करून घेणं.
म्हणजे ही ॲव्हरेज शुगर टेस्ट आहे ना?
येस, 3 महिन्याची average blood sugar.
Blood sugar test, right.
Yes, correct.
हां.
So तीही टेस्ट आपण सुरुवातीला जेव्हा आपल्याला काही डिसीजचं डायग्नोसिस करायचं आहे, सो या बेसिक टेस्ट जेव्हा आपण करून घेतो, आपल्याला एक्झॅक्ट कळतं की कुठं प्रॉब्लेम आहे आणि आपल्याला कुठं फोकस करायचं आहे.
बरं. हं, हं.
सो या 3 गोष्टी आपल्याला मॅन्डेटरी आहेत की ह्या आपण बघणं तिथं गरजेचं असू शकतं.
ओके.
त्या व्यतिरिक्त व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन D3 हे 2 व्हिटॅमिन्स फार आवश्यक आहेत.
okay.
कारण आपण बघितलं हे सगळे लाईफस्टाईल डिसऑर्डर होण्यामागं न्यूट्रिशनल डिफिशियन्सी हे एक मेजर रूट कॉज आहे.
हो.
आणि जवळ-जवळ सगळ्याच लोकांमध्ये आपल्याला जे पेशंट्स म्हणून येतात, तर तिथं ही डिफिशियन्सी दिसतेच दिसते.
हल्ली ॲक्चुअली हो.
सो ती किती न्यूट्रिशनल आपल्या शरीरामध्ये रिक्वायरमेंट आहे, हे चेक करण्यासाठी या टेस्ट फार आवश्यक आहेत.
हं. बरं.
कारण जर आपल्याला रूट कॉजवरती काम करायचं आहे, सो तिथून ते डायग्नोसिस होणं आणि त्याच्यावरती आपल्याला योग्य सप्लिमेंट्सची गरज आहे की डाएटवरती कंट्रोल करायचं आहे, हे ठरवणं हे महत्त्वाचं असू शकतं.
हं, हं. हं, हं. बरं. ओके.
सो त्याचबरोबर जेव्हा थायरॉईडचे पेशंट असतात, जे गोळ्याही घेत असतात थायरॉईडच्या, त्यांना या गोष्टींबरोबरच कॅल्शियम लेवलसुद्धा चेक करणं गरजेचं आहे. कारण कॅल्शियम लेवल कमी व्हायचं कारण, जे आपण गोळ्या घेत असतो ना, त्याचा साईड इफेक्ट म्हणून आपल्या शरीरातलं कॅल्शियम कमी होतं.
आई गं.
याच्यावरती आपण डिटेल मे बी नेक्स्ट विषयावर एका बोलूया.
हो, एक एपिसोडच होऊ शकतो.
पण <chuckles> ॲक्चुअली सो तिथं आपण ते डिटेल बोलूयात.
हां.
पण नक्कीच कॅल्शियम लेवल आपल्याला चेक करणं गरजेचं असतं, कारण थायरॉईडच्या गोळ्यांचे साईड इफेक्ट म्हणून आपल्याला बोनवरती त्याचा परिणाम होताना दिसतो. हाडं वाजणं, कटकट वाजणं असू दे किंवा हाडं ठिसूळ होणं असू दे, नखं तुटणं असू दे.
ठिसूळ होणं.
सो यासारख्या गोष्टींची कमतरता आपल्याला कॅल्शियममधून होऊ शकते.
दिसते.
सो आपल्याला ते डायग्नोसिससाठी आवश्यक आहे ती टेस्टसुद्धा.
ओके.
या व्यतिरिक्त जे काही टाईप्स आपण बघितले, ऑटो इम्युन कंडिशनमधले थायरॉइड्स आहेत, त्याच्यामध्ये अँटी TPO आणि ATG, anti थायरोपरॉक्सिडेज आणि अँटी थायरोग्लोब्युलिन ह्या दोन टेस्ट करणं गरजेचं आहे.
हं, हं.
ऑटो इम्युन कंडिशन आपण पाहिली की आपल्याच शरीरातल्या काही सेल्स आपल्या शरीरातल्या T4ला किंवा पर्टिक्युलरली काही चांगल्या सेल्सना मारक ठरत असतात.
हो.
सो ते डायग्नोसिस होण्यासाठी ह्या काही टेस्ट आपल्याला करणं गरजेचं असू शकतं. सो डॉक्टर्स ज्यावेळेला तुमची हिस्ट्री घेणार असतात, काही सिम्प्टम्स आपल्याला दिसणार असतात, त्यानुसार ते तुम्हाला गाईड करतात की ह्या टेस्ट गरजेच्या आहेत की नाहीत. पण basically thyroid function test, lipid profile, HbA1c आणि न्यूट्रिशनल डिफिशियन्सीसाठी व्हिटॅमिन B12 आणि D3 या टेस्ट जरूर पेशंट्सनी करून घ्याव्यात, जेणेकरून आपल्याला राईट डायग्नोसिससाठी मदत होऊ शकते.
D3. उपयुक्त आहेत. ओके. आणि काय काळजी घ्यायची डॉक्टर टेस्ट करायच्या आधी?
येस.
म्हणजे उपाशी पोटी करायच्या आहेत ह्या टेस्ट किंवा गोळी घ्यायची आहे किंवा नाही, याबद्दल काय सांगाल?
करेक्ट. बरोबर, बरोबर. हं, हं. नक्कीच. कारण हाही प्रश्न बरेच जणांचा असतो, की कधी करू आम्ही टेस्ट?
हो ना. हं.
जनरली लिपिड प्रोफाईल जे मी म्हणते की आपल्याला करावं लागणार आहे थायरॉईडसाठी, ते साधारण 12 तासाच्या फास्टिंगनी करावं, ॲक्युरेट रिझल्ट्स येण्यासाठी.
बरोबर. हं, हं.
सो थायरॉईड फंक्शन टेस्ट पण आपण त्याच दरम्यान केलेली बेटर राहतं. ॲक्चुअली खूप जास्त फरक पडत नाही.
हं, हं.
पण जर राईट डायग्नोसिस आपल्याला हवा आहे, तर साधारण 10 ते 12 तासाचा फास्टिंगमध्ये या टेस्ट आपण करणं गरजेचं आहे.
फास्टिंग.
कारण काही नॉर्मल केसेसमध्ये सुद्धा, म्हणजे पर्टिक्युलरली साधारण रात्री 11 ते सकाळी 5 या वेळेला TSH levels थोड्याशा वाढलेल्या दिसतात. एका रिसर्चमध्ये सिद्ध झालेलं आहे की त्या मे बी आपण ते रिलॅक्सेशन मूडमध्ये असतो, झोपेच्या अधीन असतो त्या पर्टिक्युलर पिरियडमध्ये.
काय हं, हं.
सो त्यावेळेचे ते हार्मोन्स चेंजेस होताना आपल्याला दिसतात. सो या रिसर्चमध्ये दिसलं आहे आपल्याला की त्या पर्टिक्युलर वेळेमध्ये थायरॉईड लेवल्स किंवा TSH levels तुमच्या थोड्याशा वाढलेल्या दिसू शकतात.
हं, हं.
सो ती वेळ आपल्याला तीही टाळायची आहे. आणि तसंच संध्याकाळी साधारण 5 ते 8च्या दरम्यान TSH levels low असतात.
हं.
सो ते फिजिकल कंडिशन्स तुमच्या किंवा इतर तुमच्या एन्व्हायरमेंटल चेंजेस ह्याचा तो परिणाम नक्कीच दिसतो आपल्याला.
ओके.
सो त्याही वेळा आपल्याला टाळायच्या आहेत.
हं.
आणि खाल्ल्यानंतर जर तुम्ही टेस्ट केली तर TSH थोडंसं एक 5 ते 10 पॉईंट्सचा फरक त्याच्यामध्ये दिसू शकतो.
सो आपल्याला बेटर आहे की 10 ते 12 तासाचं फास्टिंग करून आपण जर या टेस्ट केल्या तर ते व्यवस्थित आपल्याला मिळू शकतं.
फास्टिंग. हे जे वेळेचं गणित तुम्ही सांगितलं हे पूर्णपणे नवीन आहे बरं का.
हं, हं. Yes.
Thank you so much for that.
नक्कीच.
डॉक्टर, अजून एक असं म्हणतात T3 आणि T4 आणि फ्री T3 आणि T4 ह्यामध्ये काय फरक आहे?
हं, हं. येस. करेक्ट. हा पण प्रश्न खूप छान विचारलास. कारण बऱ्याच लोकांना माहितीच नसतं, की हे काय आहे?
नाही.
म्हणजे फ्री T3, T4 माहिती पण नसतं अजिबातच. सो जनरली आपण चेक करताना T3, T4, total T3, T4 आणि TSH हे चेक करत असतो. सो जेव्हा आपण थायरॉईडचे पेशंट नाही आहे, रिसेंटली काही सिम्प्टम्स दिसत आहेत, सो बेसिकली ह्या टेस्ट आपल्याला करायला लागतात. पण फ्री T3, T4 म्हणजे काय असतं? ॲक्चुअली ॲक्टिव्ह T3 किती आहे आणि ॲक्टिव्ह T4 किती आहे आपल्या शरीरामध्ये, हे डायग्नोसिस करण्यासाठी T3, free T3, T4 ही टेस्ट आपण करतो. काय फरक आहे? सो फ्री T3, T4, TSH जे आपण म्हणतो आहोत, त्याच्यामध्ये जो तो मॉलिक्यूल असतो प्रोटीनचा, तो ॲक्टिव्हली आपल्या शरीरामध्ये किती काम करतो आहे, हे आपल्याला त्या टेस्टमधनं डायग्नोसिस होतं. आणि टोटल T3 किंवा T4साठी ओव्हरऑल आपल्या शरीरामध्ये त्या प्रोटीनशी बाइंड असलेले कंटेंट अल्ब्युमिन आणि ग्लोब्युलिन किती आहे, यानुसार T3, T4, total T3, T4 हे लक्षात येत असतं. सो कुणी करायची फ्री T3, T4 test? जेव्हा आपण ट्रीटमेंटमध्ये आहोत, सिग्निफिकंट आपल्याला रिझल्ट्स दिसत आहेत, आपल्या शरीरामध्ये सिम्प्टमॅटिक रिव्हर्सल दिसतं आहे आणि आपल्याला एक्झॅक्ट आपल्या थायरॉईडची कंडिशन जाणून घ्यायची आहे with medicine or without medicine.
जाणून
आपल्याला थायरॉईडच्या ट्रीटमेंटचे इव्हॅल्युएशन करायचं आहे. त्यावेळेला फ्री T3, T4, TSH करणं गरजेचं आहे. जे केल्यानंतर आपल्याला ॲक्टिव्ह मॉलिक्युल्स एक्झॅक्टली किती आहेत आणि शरीर आपलं आतून रिकवर झालेलं आहे का, हे आपल्याला त्याच्यातून आपण जाणून घेऊ शकतो.
जाणून घेऊ शकतो.